नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, LKP अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन सोडवायचा आहे. अतिशय सोपा हा क्वेश्चन आहे. बघा, एक रेल्वे एका खांबाला पार करण्यासाठी, बघा एक रेल्वे एका खांबाला पार करण्यासाठी 10 सेकंद वेळ लागत आहे. लक्षात ठेवायचं, एका रेल्वेला बघा एका रेल्वे आहे आणि त्याला 10 सेकंद वेळ लागत आहे त्या खांबाला पार करण्यासाठी. तर आपल्याला नंतर काय म्हणलेलं आहे बघा, यामध्ये 450 मीटर लांबीचा पूल पार करण्यासाठी त्याच रेल्वेला 30 सेकंद एवढा वेळ लागत आहे. तर आपल्याला रेल्वेची लांबी आणि वेग काढायचा. तर यामध्ये रेल्वेची लांबी दिलेली नाही, आपण रेल्वेची लांबी x मानूया. तर यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं 2 वेळा वेळ आहे, इथं पण टाइम दिलेला आहे, इथं पण टाइम दिलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच <clears throat> यामध्ये आपण रेल्वेची लांबी x मानलेले, आपल्याला वेगाचा जो फॉर्म्युला माहितच आहे, यामध्ये 2 वेळा वेळ दिलेले आहे, म्हणजेच वेग सुद्धा आपल्याला 2 वेळा घ्यायचा. तर वेगाचा फॉर्म्युला आहे काय बघा, आंतरछेद वेळ, वेग बरोबर आंतरछेद वेळ. इथे पण काय येणार आहे, वेग बरोबर आंतरछेद वेळ. तर यामध्ये लक्षात ठेवा की वेग 2 वेळा आपण घेतलेला आहे, इथे लक्षात ठेवायचं वेळ 2 वेळा आहे आणि डिस्टन्सचा पण उल्लेख 2 वेळा केलेला आहे. तर यामध्ये रेल्वेची लांबी आपण किती मांडलेली आहे, x मांडलेली आहे आणि x एवढं अंतर पार करणार आहे रेल्वे, कारण खांबाला ओलांडणार आहे म्हणजे स्वतःचं अंतर पार करणार आहे. किती वेळेत, 10 सेकंद एवढे वेळेत. तर आता अंतर इथं जे पार करणार आहे स्वतः रेल्वेचं अंतर प्लस त्या पुलाचं अंतर दोन्ही मिळून अंतर लक्षात ठेवा. पुलाचं अंतर दिलेलं आहे किती, 450 आणि रेल्वेचं अंतर जे आहे x, हे दोन्ही मिळून पार करणार आहे किती वेळेत, 30 सेकंद एवढा वेळ लागणार आहे. किती वेळ लागणार आहे, 30 सेकंद एवढा वेळ लागणार आहे. तर भाग लावा, 10 एके 10, 10 त्रिक 30. तर यामध्ये किती उरलेलं आहे बघा इकडं, तर क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, 3x ला गुणा 3x झालं is equal to x plus काय आलं 450 प्लस इकडे काय होणार आहे मायनस 3x मधून x गेले 2x, 2x बरोबर 450. चला याला भाग लावा, बेदोनी 4, याला भागायचं आहे परत बेदोनी 4, 10 उरले बेपंचे 10, 225 मीटर हे रेल्वेची लांबी असणार. लक्षात ठेवायचं, 225 मीटर हे रेल्वेची लांबी असणार आहे. तर आपल्याला विचारलंय काय बघा, यामध्ये वेग विचारलेला आहे. काय विचारलेला आहे, वेग बरोबर, तर काय येणार, वेग बरोबर अंतर छेद काय येणार, वेळ. लक्षात ठेवायचं. चला अंतर किती आहे सांगा, रेल्वेचं अंतर आलेलं आहे, रेल्वेची लांबी आलेली आहे 225 मीटर. किती वेळेत पूर्ण करते, 10 सेकंद. तर यामध्ये लक्षात ठेवायचं आहे पुढं आपल्याला जो वेग विचारलेला आहे तो वेग जर आपल्याला किलोमीटर तासामध्ये दिला असेल, किलोमीटर तासामध्ये जर वेग दिला असेल तर आपल्याला ह्याला काय करायला पाहिजे सांगा, पूर्ण 18/5 न गुणून घ्यावं लागणार आहे. किती गुणा लागणार, 18/5 न गुणायचं आहे. जर किलोमीटर आवर मध्ये जर आपल्याला वेग काढायचा असेल तर 5 एके 5, 5 चौक 20 आणि 5 5 25, 5 दोन्ही 10, 5 नव्वे 45, बे के बे, बे नव्वे 18, नव्वे नव्वे 81, 81 किलोमीटर पर आवर एवढ्या स्पीडनं रेल्वे जात आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा अतिशय सोपा क्वेश्चन आहे, पाहून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन सुद्धा सोडवायचा आहे. चला तर पुढचा आपल्याला क्वेश्चन घ्यायचा आहे, अतिशय सोपा क्वेश्चन आहे पुढचा सुद्धा. तर बघा त्यापूर्वी लक्षात ठेवायचं आहे, आपल्या क्लासमध्ये जे स्कूल लेवलचे ज्या बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत, प्रवेश सुरू झालेला आहे इयत्ता चौथीपासून दहावीपर्यंतचे सर्व वर्ग. आणि या वर्गामध्ये लक्षात थोडेच मोजकेच प्रवेश शिल्लक आहेत, तर लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे आणि आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. चला तर मग नेक्स्ट क्वेश्चन घ्यायचा आहे. बघा अतिशय सोपा क्वेश्चन आहे पुढचा सुद्धा. तर बघा यामध्ये काय आहे, आता ह्या प्रश्नामध्ये बघा अतिशय सोपा हा पण प्रश्न आहे. तर यामध्ये काय दिलंय बघून घेऊया आपण. तर बघा यामध्ये 700 मीटर लांबीची एक रेल्वे आहे. एक रेल्वे किती स्पीडने पळालेली आहे, 52 किलोमीटर. इथं त्याचा वेग दिलेला आहे V1 आणि इथं डिस्टन्स 1 आहे, लक्षात ठेवायचं. ही रेल्वे काय चाललेली आहे, या दिशेने जात आहे सपोज करा. दुसरी रेल्वे आहे 550 मीटर लांबीची आहे, ती रेल्वे अशी येत आहे, लक्षात ठेवायचं. 500 मीटर लांबीची आहे, रेल्वेची लांबी 500 मीटर आहे, म्हणजे इथं डिस्टन्स 2 दिलेला आहे आपल्याला, डिस्टन्स 2 आहे, 2 नंबरचं डिस्टन्स आहे. आणि ह्याचा स्पीड सुद्धा दिलेला आहे, वेग दिलेला आहे किती, हे V2 आहे. तर ह्या दोन रेल्वे जे आहेत एकमेकास क्रॉस करणार आहे, लक्षात ठेवायचं. एकमेकाला ओलांडून किती वेळेत जाते लक्षात ठेवायचं. वेळा, आता जो वेळ आहे तो आपल्याला काढायचा आहे मीटर सेकंदमध्ये, म्हणजेच मीटर सेकंदमध्ये जर वेळ काढायचा असेल तर आपण आलेल्या वेगाला किती गुणायचं, वेगाला लक्षात ठेवायचं, वेगाला 5/18 न गुणायचं. वेगाला किती गुणायचं आहे, 5/18 न गुणायचं आहे. तर यामध्ये आता आपण लक्षात ठेवायचं आहे, बघा आपल्याला वेळ काढायचा आहे, वेळ बरोबर आपला फॉर्म्युला जो आहे वेळ बरोबर आंतरछेद वेग, लक्षात ठेवायचं. वेळ बरोबर आंतरछेद वेग. अंतर इथं डबल झालेलं आहे, दोन अंतर आहे त्यामध्ये. बघा D1 plus D2 लक्षात ठेवायचं, D1 plus D2 700 plus किती असणार आहे 500, आणि छेद वेग, वेग पण डबल असणार आहे. बघा 52 प्लस किती असणार आहे 38 असणार आहे. वरती जो वेग आहे 1200 लक्षात ठेवायचा आहे, आणि खाली वरती जे अंतर आहे ते 1200 आहे, आणि जो वेग आहे तो किती झाला 50, 80, 90, आणि ह्या 90 ला आपल्याला काय करायचं आहे 5/18 न गुणायचं आहे. मी सांगितले तुम्हाला आता वेगाला किती न गुणायचं 5/18 न, तर तुमचा जो वेळ आहे तो मीटर सेकंद मध्ये येणार आहे. तर आता 18 एके 18, 18 पंचे 90 आणि 5 5 25, छेदाला 25, इथाला वरती 1200. तर लक्षात ठेवायचं आपण भाग कसा घालवा बघा, 25 चौक 100 आणि 25 अट्टे 200. तर याला लक्षात ठेवायचं आहे 48 सेकंद एवढ्या वेळामध्ये दोन रेल्वे काय करणार, एकमेकाला क्रॉस करून निघून जाणार आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. सूत्र इथं लक्षात ठेवायला पाहिजे. बाकीचे जे कन्सेप्ट आहेत, वेगाला कितीनं गुणायचं, मीटर सेकंदमध्ये करताना कितीनं गुणायचं, तासामध्ये करताना कितीनं गुणायचं, किलोमीटर आवरमध्ये वेग जर काढत असताना कितीनं गुणायचं, हे आपल्याला माहित पाहिजे, लक्षात ठेवायचं. चला नेक्स्ट क्वेश्चन पाहायचं आपल्याला. बघा आता पुढं जो क्वेश्चन आहे बघा, काय बघा आपण क्वेश्चन बघा. आता मराठीचे काही क्वेश्चन्स बघा. बरेच शब्द असे असतात की आपण चुकीच्या पद्धतीने लिहित असतो. बरेच शब्द आपण चुकीच्या पद्धतीने, वेलांटी, उकार, हे जे शब्द आहेत अशा बऱ्याच वेळी आपण चुकीच्या पद्धतीने लिहितो. मग ते शब्द आपण लिहित असलेले बरोबर आहेत का चुकीचे आहेत हे आपण कन्फर्म करून घेऊया. तर आता आपल्याला अधिक्य बघा, बघा यामध्ये अधिक्य, अधिक्य बघा, अधिक्य हा शब्द इथं आधिक्य असं लिहायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. मग हा काय झाला आपला चुकीचा आहे, तर आपला हा बरोबर असा लिहिला. अग्नेय, अग्नेय हा चुकीचा आहे, आपल्याला काय करायचं, आग्नेय असं लिहिता आलं पाहिजे, लक्षात ठेवायचं. अबुदय लक्षात ठेवायचं, अबुदय हे जे आहे तिथं आपल्याला काना नसावा, लक्षात ठेवायचं. इथं कानात दिलेला हे चूक आहे, हे बरोबर आहे, लक्षात ठेवायचं. उज्ज्वल, आता उज्ज्वल कसं लिहायचं आहे, डबल जे आहे लक्षात ठेवायचं, डबल जे आहे उज्ज्वल लक्षात ठेवायचं, उज्ज्वल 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 इथे येणार. ऐश्वर्य बघा, ऐश्वर्य कसं लिहिणार आहे, ऐश्वर्य असं आपल्याला यायला पाहिजे, हे करेक्ट आहे, हे करेक्ट आहे, हे करेक्ट आहे. कनिष्ठ, कनिष्ठ मध्ये बघायचं आहे, हे बघा ट आहे आणि इथं ठ दिलेलं आहे, मग आपल्याला ठ च पाहिजे लक्षात ठेवायचं, कनिष्ठ. आणि इथं जी पहिली वेलांटी आहे इथं पण पहिली वेलांटी आहे, हे बरोबर आहे. फक्त लक्षात ठेवायचं बदल कशात आहे, लहान ट आणि ठ, ट आणि ठ लक्षात ठेवायचं आहे. इथं यामध्ये बघायचं आहे गरिबी हा शब्द कसा लिहायचा असतो, तर यामध्ये बघा ही पहिली वेलांटी आणि इथं दुसरी वेलांटी, तर हा काय चुकीचा लक्षात ठेवायचं. गीता हे कसं लिहायचं आहे, गीताची गची दुसरी वेलांटी लक्षात ठेवायचं आहे गीता. तर यामध्ये जपून हा कसं लिहायचा आहे, जपून, जपून बघा यामध्ये हे दुसरा उकार पाहिजे यामध्ये जपून. जितेंद्रिय बघा, जितेंद्रिय मध्ये काय फरक आहे बघा, इथं ज ची काय आहे दुसरी वेलांटी दिली, तर ज ची पहिली वेलांटी आहे, मग हे लक्षात ठेवायची, ज ला पहिली वेलांटी यायला पाहिजे, मग जितेंद्रिय लक्षात ठेवायचं, जितेंद्र, जपून, गीता, गरिबी, कनिष्ठ. आता यामध्ये बघा तिमिर, कोट्याधीश, क्रांतिकारक, गिरिजा, तीक्ष्ण, तत्काळ, कंदील. तर यामध्ये बघा तिमिर, तिमिर कसं आहे बघा, दोघाला ही पहिली वेलांटी आहे, यामध्ये लक्षात ठेवायचं. कोट्याधीश बघा, कोट्याधीश आपण कोट्या करतोय, कोट्या आहे तर काना नको आहे लक्षात ठेवायचं, हे बरोबर आहे आणि हे काय चुकीचं आहे. क्रांतिकारक लक्षात ठेवा, क्रांतिकारक मध्ये तला काय आहे पहिली वेलांटी लक्षात ठेवायचं आहे. गिरिजामध्ये काय करायचं आहे, दोघांना ही पहिली वेलांटी आहे. तीक्ष्ण हे काय करायचं आहे, तीक्ष्णला दुसरी वेलांटी आहे लक्षात ठेवायचं आहे. तत्काळ आपण लिहितोय तात्काळ, पण इथे काय लिहायचंय तत्काळ लक्षात ठेवायला, काना नको आपल्याला. कंदील लिहित असताना दला काय आहे पहिली वेलांटी आहे. असे बरेच शब्द आपण चुकीच्या पद्धतीने लिहित असतो, हे शब्द आपण बघायचे आहेत.
याचा जर प्रॅक्टिस जर तुम्ही केला तर तुमचं जे marathi आहे, शुद्ध लेखन असू दे काय असू, त्यामध्ये तुमचे जे मार्क जाणार आहेत ते जाणार नाहीत, लक्षात ठेवायचं. त्यानंतर पुढे एक क्वेश्चन दिलेला आहे बघा, अतिशय सोपा हा पण क्वेश्चन आहे. एका टाकीला 2 पाईप आहेत, एक पाईप 16 तासात टाकी भरू शकतो आणि दुसरा पाईप <clears throat> टाकी रिकामी करायला आहे आणि त्या टाकीचा ऑलरेडीच भाग 1/5 भाग पाण्याने भरलेला आहे. तर दोन्ही एकाच वेळी चालू केल्यास ती टाकी किती तासात रिकामी? तर सगळ्यात सोपा क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे. पुढचा तुम्हाला मी क्वेश्चन सोडून देतो, ह्याच्यापेक्षा जरा वेगळा प्रश्न आहे तो आपण सोडून घेऊया. तो क्वेश्चन पाहिजे असेल तर व्हिडिओ पॉज करायचा आणि हा क्वेश्चन बघून घ्यायचा आहे. आता तुम्हाला उद्या मी सोडून देणारच आहे, तर तुम्ही काय करताय ते बघूया आपण. तर यामध्ये एका नळाने एक टाकी 4 तासात भरते बघा, दुसऱ्या नळाने 7 तासात भरते व तिसऱ्या नळाने ती भरलेली टाकी किती तासात रिकामी होते? 12 तासात रिकामी होत असते, लक्षात ठेवायचं. तर यामध्ये 3 नळ आहेत, लक्षात ठेवा. बघा किती नळ आहेत? 3 नळ आहेत. बघा 3 नळ आहेत. पहिला जो नळ आहे बघा, ए नळ म्हणूया आपण, ए नळ आहे 4 तासात टाकी भरतो. बी हा नळ 6 तासात टाकी भरतो. सी हा नळ काय करतो? 12 तासात टाकी रिकामी करायला मिळतं, आपण मायनस घ्यायचं. तर ह्यामध्ये ह्या तिघांचं आपल्याला काय करायचं? लसावी काढायची. तर लक्षात ठेवा, लसावी LCM काढूया आपण याचा. तर ह्याचा LCM जो येतो तो 12 येतो. मग आता 12 लसावी आल्यानंतर त्याला आपण हे 4 न्याला भागायचं आहे, 4 त्रिकोण 12, म्हणजे याची क्षमता निघणार, लक्षात ठेवायची. तर क्षमता किती क्षमतेने तो काम करणार, 6 एके 6, 6 दोन्ही 12 आणि 12 एके 12 हे मायनस मध्ये येणार. तर आता टोटल तिघांचं जर आपण क्षमता बघितली तर 3 आणि 2 5, 5 वजा 1 किती होणार आहे? 4. 4 एवढी क्षमता आहे तिघांची. किती क्षमता आहे? 4 एवढी क्षमतेनं 12 एवढा भाग भरणार आहे, लक्षात ठेवायचं. 4 एवढ्या क्षमतेनं 12 एवढा टाकीचा भाग भरणार आहे किंवा 12 एवढा टाकीचा भाग आहे, क्षमता आहे, सॉरी 12 एवढा भाग आहे टाकीचा, आणि तो भरायला किती क्षमतेने भरणार आहे? 4 या क्षमतेने भरणार आहे. मग आपल्याला जो वेळ लागणार आहे किती लागणार आहे बघा, 12 भागिले 4 एवढ्या क्षमतेनं पूर्ण करण्यास, टाकी भरण्यास 3 तास एवढा वेळ लागणार आहे. किती वेळ लागणार आहे? 3 तास एवढा वेळ लागणार आहे. बघा अतिशय सोप्या पद्धतीने घेतलेला आहे, याचा सराव करायचा आहे, प्रॅक्टिस करायचा आहे. आणि <clears throat> काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये डाऊट्स सुद्धा सांगा, टाका कमेंट्समध्ये. आणि तुम्हाला जो क्वेश्चन दिलेला आहे तो पण ह्याच पद्धतीने तुम्हाला सोडवायचा आहे. तो क्वेश्चन परत एकदा बघून घ्यायचा आहे, व्हिडिओ पॉज करायचा आहे, पुन्हा पुन्हा हे बघा, तर तुम्हाला हा नक्की क्वेश्चन काय होणार आहे, सुटणार आहे.
बघा, अतिशय सोपं आहे. यामध्ये लक्षात ठेवायचं, तुम्हाला आणखी जरा ट्रिक देतोय. एक नळ काय करतोय, 16 तासामध्ये काय करायला आहे, भरतोय, म्हणजे इथं आपल्याला काय येणार आहे, प्लसमध्ये येणार. आणि हे 10 तासात रिकाम करतो म्हणजे मायनसमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे इथं आलं 16 आणि इथं आलं मायनसमध्ये घ्यायचं, लसावी काढायचा, त्याची क्षमता बघायची आणि 1/5 न त्याला काय करायचं, गुणायचं आणि राहिलेल्या भागाला काय करायचं, ह्या क्षमतेनं डिवाइड करायचं, म्हणजे तुमचं अँसर येणार आहे. बघा, उद्या कमेंट्समध्ये इथे उत्तर टाका. चला इथं थांबूया आपण. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.